पोलीस तपासात काय महत्त्वाचं असतं तर पुरावा. एक एक धागे दोरे पकडून पोलीस तपास करत पुढे जातात. कधी कधी हे तपास ढिगाऱ्यातून सुई शोधणारा असतो. मागे एकदा मृतदेह सापडलेल्या बॅगच्या स्टिकरवरून पोलीस 3 महिने तपास करत राहिले आणि आरोपीपर्यंत पोहोचले होते. अर्थात एक छोटी गोष्ट देखील पोलिसांना आरोपीपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करते. पण हे पुरावेच नसतील तर बऱ्याचदा समोरचा खुनी आहे हे माहिती असतं, पण ते सिद्ध करता येत नाही. अगदी दृश्यम सिनेमासारखं. एकतर आरोपीने शिताफीने पुरावे संपवलेले असतात, दुसरी गोष्ट म्हणजे फक्त वाटत असतं पण सिद्ध करता येत नाही. अशीच एक केस झाली आहे Sindhudurg जिल्ह्यात. 2 महिन्यांपूर्वी म्हणजे 2 ऑगस्टला एक अल्पवयीन कॉलेजला जाणारी तरुणी गायब झाली. कोणतेच पुरावे सापडत नव्हते. तपास करून पोलीस यायचे फक्त एकाच व्यक्तीपर्यंत, पण हा व्यक्ती काय तुटत नव्हता. संशयाची सुई त्याच्यावरच येत होती, पण फक्त संशय कामी येत नव्हता. मग तपास कसा लागला, काय झालं होतं त्या मुलीसोबत आणि कोण होती ती व्यक्ती, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिकेत आणि आपण पाहताय bolbhidu. तर ही घटना आहे Sindhudurg जिल्ह्यातली. Sindhudurg जिल्ह्यातल्या कुडाळ तालुक्यातल्या घावनळे वायंगणवाडी गावची. या गावात राहणारी 12वीत असणारी मुलगी रोज सावंतवाडीला कॉलेजला जायची. जाता येता बस, कॉलेज आणि घर इतकंच काय तिचं ते विश्व. पण याच एसटीच्या प्रवासात एक मुलगा तिला फॉलो करायचा. त्याचं नाव कुणाल. कुणालने ITIचा कोर्स केला होता. काही काळ कॉलेज केल्यानंतर तो गावात पडेल ती काम करायचा. कुणाच्या शेतातला काजू काढायचा असेल, कुणाच्या शेतातलं गवत काढायचं असेल तर तो करून द्यायचा. बऱ्याच काळापासून हा कुणाल एसटीच्या प्रवासात तिला फॉलो करायचा. अशाच एका प्रवासात कुणालने धाडस केलं आणि तिच्यासोबत ओळख केली. ही ओळख प्रेमातली नव्हती, स्पष्टपणे सांगायचं तर लवशिपसारखी नव्हती. सहज झालेली ओळख आणि कुणालचं एखाद्या मित्राप्रमाणे सहजपणे वागणं, त्यामुळे त्या मुलीला ना कुणालवर संशय आला ना वेगळं काही वाटलं. कुणालच्या डोक्यात मात्र वेगळंच काहीतरी घडत होतं. मैत्रीच्या पुढे जाण्याचा कुणाल प्रयत्न करत होता. त्यासाठी या मैत्रीत जे काही करता येईल ते तो करत राहिला. रोज तिच्यासोबत एसटीने प्रवास करायचा. गाडी घेऊन तिचं काही काम असेल तर ते करण्यासाठी तिला घेऊन जायचं. अगदी वेळ पडली तर मोबाईलवर रिचार्ज देखील मारायचा. कुणाल तिच्यासाठी हवं ते करू लागला. इकडं तिच्या डोक्यात मात्र कुणाल हा सर्वात चांगला आणि जवळचा मित्र इतकंच पक्क होतं. पण कुणालने आता मैत्रीच्या पुढे जायचं ठरवलं. कुणालने एक दिवस तिला प्रपोज केलं आणि त्याला मिळाला नकार. हा नकार कुणालला न पचणारा होता. कुणाल आतून कुडत होता, पण त्याच्या डोक्यात वेगळाच प्लॅन शिजला. या नकारानंतर कुणालने आपली मैत्री अशीच राहू दे अशी गळ तिला घातली. तिनेही हे प्रपोजल कॅज्युअल घेतलं आणि जशी जुनी मैत्री होती तशीच कायम ठेवण्याचं नाटक कुणाल करू लागला. पण या दरम्यान कुणालला गोष्टी खटकू लागल्या. दुसऱ्या कोणासोबत ती बोलताना दिसली तर याच मुलामुळे मला तिने नकार दिला असेल असं त्याला वाटू लागलं. आपण तिच्यासाठी खूप काही केलं, किती दिवसांपासून तिच्या मागे होतो, पण आता ती दुसऱ्यासोबत देखील सहजच बोलते. या गोष्टीचा राग कुणालच्या डोक्यात साचू लागला. आणि आला तो दिवस. तारीख होती 2 ऑगस्टची.
सावंतवाडीत कॉलेजला गेलेल्या तिला याने भेटायला आंबेरी तिठाला बोलावलं. ती देखील गेली. इथून गाडीने ते एका शेताच्या दिशेने जाऊ लागले. पुन्हा वेगळ्या विषयावर काहीतरी बोलायचंय असं तिला वाटलं, पण तोपर्यंत कुणाल काय करणार आहे, त्याच्या डोक्यात नेमकं काय आहे याचा तिला थांग पत्ता देखील नव्हता. पुढे 4-5 किलोमीटरवर असलेल्या वाडोस बाटमाचा चाळाजवळच्या निर्जन स्थळी कुणालने गाडी थांबवली. या जागेची रेकी अगोदरच कुणालने केली होती. इथे कोणीच नव्हतं. पुन्हा याला त्याच विषयावर बोलायचं असेल असा विचार तिच्या डोक्यात घोळत होता. पण इतक्यात खिशातून आणलेल्या नायलॉनच्या दोरीने त्याने तिचा गळा आवळला आणि तिला जागेवरच संपवलं. पण यानंतर सुरू झाली खरी स्टोरी. इथे डॉक्टर शरद पाटील यांचं शेत होतं. शेतात एक घर होतं जिथं शेतीचं सगळं सामान ठेवलेलं होतं. कोकणात अशा जागेला शेतमांगर म्हणतात. हे घर रिकामच असायचं, कारण डॉक्टरांची काजूबाग, त्यात ते राहायला बाहेर. फक्त काजूच्या काळात काही काळ ते आले तर यायचे. कुणाल जी पडेल ती काम करायचा. यात तो डॉक्टरांच्या शेतात देखील आला होता. काजूच्या बागेत त्याने काम केलं होतं. त्यामुळे 6-6 महिने इथे कोणी येत नाही हे त्याला पक्कं ठाऊक होतं. त्यामुळेच तिला संपवण्यासाठी कुणालने ही जागा फिक्स केली होती. आता तिचं प्रेत त्याने इथल्या एका खोलीत खिडकीतून टाकून दिलं. त्यावर आजूबाजूचं साहित्य ठेवलं. एका घरात ते प्रेत तसंच राहिलं. ही गोष्ट होती 2 ऑगस्टची. त्यानंतर सुरू झाला पोलीस तपास. 3 ऑगस्टला पोलिसांकडे मुलीच्या मिसिंगची केस फाईल झाली. मिसिंगच्या केसचा तपास हा हत्येप्रमाणेच करण्याची प्रथा, त्यामुळे पोलिसांनी देखील जोराचा तपास सुरू केला. या मुलीचा CDR मागवण्यात आला. CDR म्हणजे कोणाकोणाला कॉल झाले याची माहिती. यात या मुलीच्या नंबरवर सातत्याने कुणालचा नंबर दिसला होता. शेवटचा कॉल देखील कुणालसोबतच झाला होता. झालं, कुणाल सहज सापडला, पण असं नव्हतं. कुणाल पक्का मुरलेला होता. पोलिसांचा फोन येताच पुढच्या क्षणाला कुणाल पोलीस स्टेशनमध्ये आला. ओळख, मैत्री, शेवटचा फोन हे सगळं त्यानं अगदी शिताफीनं पोलिसांना सांगितलं. तपासात कुठल्याच एका वाक्यावर कुणाल अडखळत नव्हता. प्रत्येक गोष्ट व्यवस्थित सांगत होता आणि ती कुठे गेली आपल्याला देखील माहीत नाही यावर तो ठाम राहिला. अगदी पहिल्या क्षणात त्याच्यावर संशय यावा असं काहीच दिसत नव्हतं. पण कुणाल नाही तर मग कोण? पोलिसांचा तपास दुसऱ्या दिशेने सुरू झाला. मुलगी कॉलेजमधून दुसरीकडे गेल्याची वेळ, तिथले साक्षीदार, तिला कोणी बघितलं कोणी नाही, अशा प्रत्येक गोष्टींचा तपास सुरू झाला. पण एखादा क्लू मिळाला तर त्याचा शेवट कुणालपाशीच व्हायचा. पुन्हा कुणालला बोलवून घेण्यात आलं. पुन्हा लगोलग कुणाल पोलीस स्टेशनमध्ये हजर झाला. सहसा खून केल्यानंतर आरोपी दुसऱ्या तिसऱ्या चौकशीत कबूल करतात, ते तुटतात, जबाब देताना चुकतात, पण इथे कुणाल चुकत नव्हता. प्रत्येक प्रश्नामागे त्याची एक स्टोरी ठरलेली असायची. आता या तपासात पोलिसांकडे एकच गोष्ट होती, ती म्हणजे असं वाटतंय की यानेच काहीतरी केलंय. एकतर या मुलाने त्या मुलीला प्रेमाच्या जाळ्यात ओढून कुठेतरी पाठवलंय की कुणाल फक्त एक प्यादा आहे, दुसऱ्याच कोणीतरी मुलीसोबत काही घातपात केलाय. तपासाच्या दिशा अनेक होत्या. कुणाल शिताफीने प्रत्येक गोष्ट हाताळायचा. 2 महिने होत आले, कुणालची वारंवार चौकशी सुरू होती, पण कुणाल शिताफीनेच सगळं हाताळत होता. पण हाच असेल या पलीकडे पोलिसांच्या हाती काहीच नव्हतं. शेवटी पोलिसांनी देखील संयम सोडला. पोलिसांनी शेवटची चौकशी म्हणून कुणालला ताब्यात घेतलं. या शेवटच्या चौकशीत मात्र कुणाल गडबडला. एका वाक्यातून दुसऱ्या वाक्यात अडकत गेला आणि अखेर तिचा खून आपणच केल्याचं कबूल करून मोकळा झाला.
पोलीस लागलीच त्याला घेऊन घटनास्थळावर गेले तर एका बंद पडक्या घरात त्या मुलीचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत होता. इथं ना कोण येत होतं ना जात होतं, त्यामुळे ना कोणाला प्रेताच्या कुजण्याचा वास आला ना कोणाला संशय आला. घटनास्थळावर कुटुंबातले लोक आले आणि आपल्या मुलीचा असा मृतदेह पाहून आईचा बांध फुटला. सहज केलेली फ्रेंडशिप, तिथून सुरू झालेला हा प्रवास एका अल्पवयीन मुलीला मरणाच्या दारात घेऊन गेला. अजूनही तपास अडकला असता तर कदाचित कुणाल हा खून पचवून तसाच फिरत राहिला असता.